नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. केस गळतात, तुटतात, केस वाढतच नाहीत, अगदी निस्तेज झाले आहेत. या समस्या तर आपल्याला अगदी कॉमन ऐकायला मिळतात. बऱ्याच जणांचे केस सुंदर असून देखील त्यांना वाढ राहत नाही किंवा वाढ असेल तर ते पातळ असतात किंवा यामध्ये कोंडा असतो. म्हणजे कुठल्या ना कुठल्या समस्या प्रत्येकाला आहेच. तर या संपूर्ण ज्या समस्या आहेत या एकाच उपायाने जर तुम्हाला घरच्या घरी सहजतेने बऱ्या करायच्या असतील तर यासाठी 100% गुणकारी व अगदी रामबाण घरगुती असा उपाय घेऊन आले आहे की ज्या उपायामुळे फक्त आठवड्यातून 2 वेळेस केल्याने 15 दिवसात रिझल्ट मिळणारच आहे. आणि तुम्ही स्वतःहून कमेंट करून सांगाल, मॅडम काय उपाय दाखवला, आम्हाला यापासून 100% फायदा झाला आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे. तर यासाठी एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा आहे व कांदा चिरून मिक्सरमध्ये पाणी न टाकता छान बारीक वाटून घ्या. हे बघा, याप्रमाणे पेस्ट तयार होऊन मिळेल. आणि दुसरे म्हणजे ताजी ताजी घरची सुंदर अशी कोरफड. तर या कोरफडला स्वच्छ धुवून प्रथम याचे जे काटे आहेत हे काटे साईडचे जे आहेत ते काढून घ्या आणि याप्रमाणे याची जी साल आहे ही साल देखील काढून घ्यायची आहे व आपल्या केसांच्या लेंथनुसार याचे जे जेल आहे ना, हे जेल यामध्ये टाकून द्या. कमी जास्त देखील करू शकतात, असे काहीही नाही. आणि हो, जर ही कोरफड कवळी असेल ना तर तुम्ही ही साल नाही काढली ना तरी देखील चालेल. तर याप्रमाणे हे जेल काढून घ्या आणि पुन्हा हे वाटण वाटून घ्यायचे आहे. याप्रमाणे हे मिश्रण छान तयार झाले की एका पात्रात काढून घ्या व येथे मी गाईचे गोमतीर म्हणजेच गाईचे गोमूत्र हे घेतले आहे. हे यामध्ये साधारण 2 चमचे भरून टाकायचे आहे आणि हे छान असे मिक्स करून घ्या. व तयार झालेले मिश्रण जे आहे हे रात्री झोपण्यापूर्वी आपल्या केसांमध्ये तेल नसावे, कुठल्याही प्रकारची कुठली प्रोडक्ट नसावी, अशा वेळेस स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत संपूर्ण केसांना छान मसाज करून लावायचे आहे. आणि हे असेच राहू द्या. सकाळी उठल्यावर जे प्रोडक्ट तुम्ही वापरतात त्या प्रोडक्टने केस स्वच्छ धुवा. आठवड्यातून फक्त 2 वेळेस हा उपाय करा. 15 दिवसात तुम्हाला 100% याचा रिझल्ट मिळेल.
व उपाय अत्यंत रामबाण आणि गावरान असल्यामुळे या गावठी उपायामुळे 100% फायदा होतो व साईड इफेक्ट कुठलाही होणार नाही. तुम्ही स्वतःहून मला कमेंट करून सांगाल की मॅडम काय उपाय दाखवला, अवघ्या 15 दिवसात आमचे केस अगदी सुंदर झाले. आणि पुढे देखील तुम्ही हा उपाय चालू ठेवला ना तर केसांच्या सर्व समस्या तर 15 दिवसात विसरूनच जाल, परंतु केस इतके सुंदर भरभरून वाढतील व केस एकही पांढरा राहणार नाही, केसांच्या समस्या देखील राहणार नाहीत. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळणार आहे. परंतु हो, ज्या वेळेस हवे आहे त्यावेळेस हे ताजे तयार करून मगच याचा वापर करायचा आहे, म्हणजे यापासून आपल्याला 100% फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.